विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव मिळावा तसेच उद्योगाभिमुख शिक्षणाची गोडी लागावी या उद्देशाने मंगरुळपीर येथील वाय सी सीबीएसई इंग्लिश स्कूलमध्ये खरी कमाई या उपक्रमाअंतर्गत बाल आनंद मेळावा दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन शाळेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री सुभाषरावजी ठाकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे प्राचार्य डॉक्टर संजीव कुमार सिंग प्रमुख उपस्थित होते. मागील वर्षाप्रमाणे यंदाही खरी कमाई उपक्रमाअंतर्गत तब्बल शहाण्णव विद्यार्थ्यांनी स्वतः विविध खाद्यपदार्थ तयार करून त्यांची विक्री केली. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या आनंद मेळाव्यात सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी स्वतः स्टॉल उभारून खरेदी विक्रीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या उपक्रमातून प्रत्येक विद्यार्थ्यांची पाचशे रुपयांपासून ते दोन ते तीन हजार रुपयापर्यंत विक्री झाल्याचे दिसून आले. अनेक विद्यार्थ्यांनी चांगली कमाई करत उद्योजकतेची पहिली पायरी गाठली. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, भेळ, फळे, गुलाबजामुन, आप्पे, कचोरी, वडापाव, इडली, मसाला पापड, भजी, पॅटीस, आलू पोंगे, पिझ्झा, सरबत, स्ट्रॉबेरी चॉकलेट, दहीवडा, वेफर्स, समोसा, कचोरी, आलूवडे, मोमोज, सँडविच, जार केक, तिरंगा मिठाई, मॉकटेल आदी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. मान्यवर, पालक, शिक्षक व नागरिकांनी स्टॉलची पाहणी करून खरेदी केली. यामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल वाढले असून चिमुकल्या व्यावसायिकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. या उपक्रमात विद्यार्थी हेच मालक आणि ग्राहक बनले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्री, नफा तोटा, व्यवहार ज्ञान, व्यवसायाची प्राथमिक माहिती मिळाल्याने कमवा व शिका ही संकल्पना प्रत्यक्षात साकार झाली. या मेळाव्यातील उत्कृष्ट स्टॉलना क्रमांक देऊन आगामी समारंभात मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. याचवेळी Y C C B S E podcast व शाळेच्या स्टुडिओचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांना तळागाळातील विविध समस्यांवर मान्यवरांच्या मुलाखती घेण्याच्या उपक्रमाचीही सुरुवात करण्यात आली. Ajinkya Bharat News मंगरुळपीर प्रतिनिधी फुलचंद भगत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.